ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बडोदा मुंबई या महामार्गाच्या बांधकामाच्या शेवटच्या पॅकेजचे बदलापूर येथील भोजगाव ते पनवेल येथील मोरबे गाव 9.98 किलोमीटर लांबीचे बांधकाम वेगाने सुरू असून या महामार्गावर 4.16 किलोमीटर लांबीचे दोन दुहेरी बोगदे खणले जात आहेत. यातील एक बोगदा खणण्याचे काम अवघ्या 15 महिन्यात पूर्ण झाल्याची माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी समाजमाध्यमांवर दिली. या कामाला 24 महिने लागतात, तेच काम 9 महिने आधीच पूर्ण झाले आहे. यासाठी 300 कामगार, 20 अभियंते दिवसरात्र एक करून झटत आहेत. भोज ते मोरबे या शेवटच्या पॅकेजचे 1400 कोटी रुपयांचे काम इरकॉन इंटरनॅशनल आणि जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट या कंपन्या करत आहेत. शेवटच्या पॅकेजचे बोगद्यासह महामार्ग बांधण्याचे काम 45% पूर्ण झाले आहे. दुहेरी बोगद्यापैकी एका बोगद्याचे काम पूर्ण खणून झाले असून उर्वरित दुसऱ्या बोगद्याचे काम 80% पूर्ण झाले आहे. या दोन्ही बोगद्यांची मध्यभागाची उंची 13 मीटर आणि रुंदी 22 मीटर आहे. ग्रीन फील्ड बोगद्यात वाहने मध्ये प्रवेश करू शकणार नाहीत या पद्धतीने बोगद्यांची रचना करण्यात आली आहे. हे बोगदे खणण्यासाठी माथेरानच्या डोंगर रांगांमध्ये डोंगराला दिवसाला 4 वेळा सुरुंग स्फोट घडवून आणले जात होते. स्फोटानंतर डोंगराला भेदून त्यातील 3 ते 4 मीटर लांबीतून निघणारा राडा रोडा काढून त्यानंतर बोगद्याचे पुढील कामाची सुरुवात केली जात होती. हा बोगदा खणण्यासाठी स्वित्झर्लंड येथील बनावटीच्या यंत्रसाहित्याची जोडणी करून ह्युबलर ड्रिल जम्बो यंत्राच्या सहाय्याने दोन्ही बोगदे खणण्याचे काम सुरू आहे. यंत्रासोबत चालक, ऑपरेटर, मजूर, मशीन सहाय्यक असे 300 मजूर याच ठिकाणी दिवसरात्र दोन पाळ्यांमध्ये काम करत आहेत. अजूनही दुसऱ्या बोगद्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. मुंबई बडोदा राष्ट्रीय महामार्गामुळे 15 मिनिटात पनवेलकरांना बदलापूरला जाता येईल. तसेच JNPT बंदरातील कंटेनर वाहतूक यापुढे बदलापूर मार्गे समृद्धी महामार्ग आणि दिल्ली बडोदा महामार्गाने करता येणार असल्याने पनवेल, तळोजा, कल्याण येथील वाहतुकीचा निम्मा ताण कमी होणार आहे.